नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातल्या साकेडी येथून. साकेडीच्या हजरत दादा शाह वली अल्लाह रहमतुल्लाह येथील उरुस उत्सवाला माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळ संस्थापक राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी नासीर शेख यांचा विशेष सत्कार केला. यावेळी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या उरुसला प्राचीन परंपरा आहे, परंतु अजूनपर्यंत कव्वाली ठेवण्यात आली नव्हती. हे कव्वालीचे पहिलेच वर्ष असल्यामुळे या उरुसला जोशपूर्ण लहेजाने कव्वाली मैफिल ठेवण्यात आली. यावेळी माऊली मित्रमंडळ, नगरपंचायत जुने भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ, राजेंद्र पेडणेकर मित्र शालेय मित्रमंडळ आणि ओम नमो भगवते भालचंद्राय नमः मित्रमंडळ यांचे संस्थापक व सर्व सल्लागार यांच्या वतीने हा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्व मंडळाचे सदस्य आणि सर्व मुस्लिम बांधव उपस्थित होते. सर्व धर्मसमभाव याचीच प्रचिती या कार्यक्रमात सर्वांच्या मुखी बोलताना ऐकू येत होती. यावेळी संस्थापक पेडणेकर यांनी मित्रमंडळाचे सर्व सल्लागार व आधारस्तंभ यांच्या वतीने कव्वालशाही अजमेरी जे अहमदनगरचे आहेत यांनाही बक्षिसी देऊन गौरवले. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन इस्माईल शेख यांच्या पुढाकाराने होत असते. यावेळी मुस्लिम कमिटीच्या वतीने सर्व भाविक भक्तांना नियाजचे म्हणजे विशेष मेजवानीचे आयोजन केले गेले होते. यावेळी अविनाश गावडे, तौसिक शेख, सईद काझी, इस्माईल शेख, सईद नाईक, मजीद शेख, राजू शेख, दिलदार शेख, कासम शेख, मुश्ताक काजी, हनीफ काजी यांची प्रमुख उपस्थिती होती.